सासूबाईवरचं आम्ही दोघं भाऊ खाऊन घेतो.
एखादंच आहे कोणाला, यांना दोघं भावांना की सासूबाईंना तेच माहित नाही आता. नमस्कार मंडळी, कसे काय तुम्ही, मजेत ना? आशा करते की सर्वजण मजेतच असतील. हा माझा पहिला मिनी ब्लॉग आहे. जर तुम्हालाही असे घरगुती मिनी ब्लॉग आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर आज आहे एकादशी आणि आमच्या सासूबाईला खायची होती केळे चिप्स आणि आमचं गाव आहे खेडगाव. ते खेडेगावात त्या केळे चिप्स मिळत नाही, मग काय करायचं? तर माझ्या घरी घरी होते केळे, कच्ची केळी. तर आता बघूया आपण कच्ची केळीचे चिप्स कसे करायचे. तर चला, तर हे कच्ची केळं आहे त्याच्यामुळे शिलायला भारी जातात. तर आपण आता केळं शिलून घेऊया. हे शिलायला आता वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूया. आपले शिलेपर्यंत तेल गरम होऊन जाईल. थोडा कमी गॅस करूया, तो आपल्या शिलेपर्यंत तेल गरम होते. तर आता आपलं तेल पण तपलं, तर मी आता लगेचच केळी चिप्स पाडते आणि आपण लगेच तयाला घेऊया. तर मला एक गोष्ट सांगायची आहे सर्वांना. मला बरेचसे कमेंट येत होते की ताई तुम्ही रीलच बनवता की घरची कामं सुद्धा करता? तर त्यांना मला सांगायचं आहे की मी घरची कामं करून रील बनवते. आणि ज्यांना कोणा अजूनही विश्वास नशीन बसेल तर हा मिनी ब्लॉग मी आता सुरू केलेला आहे आजपासून. तर मी काम करता करता मिनी ब्लॉग बनवणार आणि ते तुम्ही बघा की मी काम करून सुद्धा रील बनवते. तर आशा करते की तुम्हाला माझे मिनी ब्लॉग आवडतील. तर चला आपण आता तयाला घेऊया चिप्स. बघू शकता आपले घरचे चिप्स आहे, घरी पाडलेले. तोपर्यंत मी दुसरं पण केळचे चिप्स पाडते, तोपर्यंत आपलं ते कमी आचेवर होते. तर आता आपले हे केळे चिप्स तयार झाले, तर आपण यांना आता काढून घेऊ. बघा तुम्ही कसे झाले. तर मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. गरम आहे, थंड होऊ द्या. छान झाले. याच्यावर थोडा मसाला टाकायचा राहिला, थांबा मी तुम्हाला मसाला पण दाखवून टाकून दाखवते. हा आहे आपला केळे चिप्सवरचा मसाला. तर आपण आता केळे चिप्सवर टाकूया. आता खाऊन खाऊन बघूया, परत आता खाऊन बघूया. सासूबाई आल्यावर खातील, पण तोपर्यंत मीच तुम्हाला सांगून देते कसं झालं. आता एकदम एक नंबर वाटते. तरी पण आता आपण याची चव सासूबाईला विचारू कशी झाली. आता जे बाकीचे आलू चिप्स, केळी चिप्स आहे ते तळून घेऊया.
तर आता तुम्ही मला म्हणसान की ताई तुम्ही आता पहिल्यांदा तर काढले होते केळे चिप्स, आता दुसऱ्या पण काढणार आहे, मी याच्यातले गेले कुठं? तर मी तर नाही खाल्ले. बरेच लोकांना वाटणार की बा खा बनवता बनवता ताई पण खाऊन घेतात की काय, पण हे मी नाही खाल्ले, हे खाल्ले कॅमेरा मागच्या माणसाने.
आता ते येऊ दे त्याच्या मागच्या माणसाच्या इकडे.
<laughs> झाले आता हे तर काही आणि हे आमचे तेर आता हे पण आले, आता ते तर अजूनही केळे चिप्स राहत नाहीत.
आता मी बी खाऊन घेतो.
<laughs>
मला घेऊन नको व्हिडिओ.
आता फक्त तुम्ही बनवत राहा आणि आम्ही खात राहतो. सासूबाई राहिल्या घरी.
सासूबाई वरचं आम्ही दोघं भाऊ खाऊन घेतो.
एखादंच आहे कोणाला, यांना दोघं भावांना की सासूबाईंना तेच माहित नाही आता.
सासूबाई खातील तेव्हा खातील, परंतु पहिले आम्हालाच खाऊ घाला, मग पाहू कसे झाले तर. तर मित्रांनो, आमचे हे मिनी ब्लॉग्स आम्ही आता तयार केलेले आहेत. तर नक्कीच आम्हाला सांगा तुम्हाला कसे वाटतात. जर चांगले वाटले तर नक्कीच आपण या प्रकारे मिनी ब्लॉग्स काढत जाऊ आपल्या घरगुती. तर बनवा पटापट, आणि जे तयार झाले असतील ते आमचे वैभवदादा वाट बघत आहेत केळा चिप्सची.
हो दाद्या,
आता हे दुसरे पण चालले. आता तुम्ही सांगा चौकशी झाली?
पहिले ही पुरी प्लेट खा लागते आता.
आता खाणं झाल्यावर सांगता की काय आम्हाला चव?
चव समजून नाही आली, पूर्ण प्लेट खाल्ल्यावर चव समजेल.
अरे बाबा, मग हे तर काही केळ्याची चिप्स आता पुरत नाहीत आम्हाला.
हम्म.
आमच्या बाबून आणला, कोणाच्या घरी गेलो होता बर्थडेला तर केक आणला.
नाही बाई, त्या त्या- त्या ननाच्या त्या ननाच्या बहीणचा बर्थडे होता.
मग हा ना, मग मी तेच विचार राहील म्हणून राहिले तुले. तर चला मग आता मी सर्व केळे चिप्स काढून घेते आणि सासूबाई आल्यावर विचारते त्यांना कसे झाले केळे चिप्स.
बाय.
नंगुरी.
कॅमेरा बंद असतानाच मी दोन तीन आलू पण काढले आणि त्याचे आलू चिप्स पाडले. तर तुम्ही बघू शकता हे आलू चिप्स आहे आणि हे केळी चिप्स आहे. तर आता मी माझ्या सासूबाईंना देणार आहे आणि त्यांना विचारणार आहे ते आलू चिप्स कसे झाले. तर बघूया, खाऊन बघा सासूबाई कसे झाले.
छान छान झाल्या.
आणि केळी चिप्स
दोन्ही पण छान झाल्या.
तर तुम्ही बघू शकता माझ्या सासूबाईंना आवडले. तर माझ्या सासूबाईंना नवीन नवीन पदार्थ करून खायला तर खूपच आवडतात. तर त्या सांगत जातील आणि आपण बनवत जाऊ आणि व्हिडिओ टाकत जाऊ. Bye bye.
तर चला मग बाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि धन्यवाद.
नक्कीच हा, आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.